तळकोकणातून सुसाट वेगाने अंगावर येणारा थंडगार वारा, धुक्यात हरवलेले हे तळकोकण, हिरवाईचा शालू नेसून नव्या नवरीवाणी सजलेल्या डोंगर रांगा, सोबतीला कारवी पक्ष्यांचा चिवचिवाट, कमालीची शांतता, असं हे निसर्गरम्य पडसाळी गाव.
सुप्रभात मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नव्या सकाळी. तर आज आपण आहे पडसाळी गावामध्ये आणि पडसाळी गावामध्ये आपण राहिलो इथे पांडुरंग पाटील यांच्या घरी. आता पूर्णपणे आपण फ्रेश झालो, आता जायचं आपल्याला शिवगडला. शिवगड हा तो पण जंगलातलाच किल्ला आहे, तो बघणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्याबरोबर आहेत पांडुरंग भाऊ. हे आपल्याला इथं राहण्याची खाण्याची सगळी मस्तपैकी सोय करतात. अगदी पाहुण्यासारखं इथं आपल्याला त्यांनी आपल्याला ट्रीट केलं. त्यामुळं तुम्ही जर मुडागडला असेल तर मी तुम्हाला यांचा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तिथे तुम्हाला त्यांचा नंबर देतो, डिटेल देतो. कधी आला तर नक्की इथे मुक्कामाची सोय आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कधीही फिरायला या.
पन्हाळा पश्चिम भागाच्या शेवटच्या टोकाला पडसाळी हे गाव, अगदी पन्नास ते शंभर हुंबऱ्याचं. बाजूला वाहणारी जांभळी नदी जणू या गावावरती तिचा वरदहस्तच. हिरव्यागार झाडी झुडपातून घाटमाथ्यावर आणि ऐतिहासिक मुडागडावर जाण्यासाठी या गावातून जावे लागते. हिरवीगार शिवार, डोंगर माथ्यावर फिरणारा जनावरांचा गोतावळा जणू स्वर्ग असल्याची अनुभूती देते. कोल्हापूरपासून अवघ्या साठ किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. पर्यटकांना भुरळ घालणारे ठिकाण म्हणजे गावाच्या मागे असणारा हा पडसाळी गावाचा बंधारा, आणि जे इथून निसर्गाचे वैभव पाहायला मिळणार आहे ते कधीही न विसरणार आहे. हा पडसाळी डॅम गावापासून लांबून नजरेत भरतो. पाच ते दहा मिनिटात आपण इथे पोहोचतो.
मित्रांनो, पडसाळी गावापाशी आलो आपण आणि तिथूनच एक कच्चा मार्ग त्या पडसाळी डॅम, तुम्ही ड्रोन शूटला बघितला असणार, तिथं आपण पडसाळी डॅमवर पोहोचतोय. आणि असा हा लोकेशन आहे, जबरदस्त व्ह्यू असा आपल्याला इथं दिसतोय. हे पाठीमागं असं मस्त असं हिरवाई नटलेला प्रदेश आपल्याला इथे दिसतोय. खूप भारी वाटतंय, असं मस्त हिरवगार आणि वरती निळशार पाणी बघायला एकदम भारी वाटतं. म्हणजे जर संध्याकाळची वेळ, काल उशीर झाला आम्हाला, जर आम्ही इथे आलो असतो टायमिंगला तर नक्कीच आम्हाला इथं मस्त संध्याकाळचा सनसेट बघायला भेटला असता. सो जाऊ दे, पण सकाळी म्हणले पांडुरंग भाऊ म्हणले तुम्हाला पाय तिथेच जाऊन आपण डॅम बघूयाच, म्हणलं चला बघूया तरी काय, पण आल्यावर इथलं मन समाधान झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही मुडागड बघणार असाल तर संध्याकाळची वेळ असेल तुम्ही तर इथे एक दहा मिनटं तरी या नक्की. चला आता पूर्ण डॅम बघतो, व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसा येतोय. चला
सह्याद्रीच्या रांगांनी व्यापलेल्या या परिसरात सामावलेला पडसाळी डॅम म्हणजेच पडसाळी लघु पाटबंधारे तलाव अजूनही पर्यटकांच्या दृष्टीने कमी पडले आहे. या ठिकाणी आलात मुडागड आणि इथले निसर्ग वैभव म्हणजेच ऐतिहासिक आणि नैसर्गिक या दोन्हीचा संगम इथे तुम्हाला नक्की पाहायला मिळेल.
आम्ही ना इथं मोहिमेला आलतो. शिवप्रशांची मोहीम असते नाही, त्यावेळी आल त्यावेळी आम्ही आलतो.
हम्म.
म्हणजे आता त्याला झालं असेल वीस पंचवीस वर्ष झालं त्याला मोहिमेला. म्हणजे मुडागड, पडसाळी, मुडागड, मुडागड मार्गे शिवगड, गगनगड असा मोहीम होती. त्या पंचवीस वर्षापूर्वी आम्ही इथं आलतो मोहिमेला. वाटतं बहुतेक पंचवीस वर्ष झाले असतील. तर त्यावेळी एवढी हे नव्हतं, म्हणजे असं डॅम, आता मी डॅमला मी पहिल्यांदाच आलो इथं. त्यावेळी डॅमचं काम चालू असणार आहे. त्यावेळी रस्ते नव्हते मुडागडमध्ये, पळस पडसाळीमध्ये गेला, आणि एवढी घरं पण नव्हती पडसाळीमध्ये त्यावेळी.
चार पाच घरं होती त्यावेळी, आता पन्नास झाले.
आता पन्नास झाली का? आणि मग त्यावेळी रस्ते कधी झाले मग?
रस्ते नंतरच झाले, त्यावेळी कच्चा रोड होता, म्हणजे जवळजवळ कच्चा रस्ता होता.
हो, आम्ही आलो त्यावेळी कच्चा रस्ता होता, कारण आम्ही कोल्हापुरात त्या रंकाळा बस रंकाळा ब रंकाळा बस यावं लागतं ना तिथून, का त्या पापा टिकटी बसनं.
होय होय होय, रंकाळ्यावर रंकाळा स्टँड.
हां हां, मग तिथून आम्ही इकडं आलो त्यावेळी सगळा रस्ता कच्चा होता, म्हणजे लाल मातीचा रस्ता होता.
होय, दोन चार दहा किलोमीटर तरी रस्ता कच्चा होता.
जवळजवळ मला वाटते हो पंधरा ते वीस किलोमीटर या गावापासून येताना सगळा रस्ता कच्चा होता. मग आता हे रस्ते झाले. मग आता ही कुठल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येते ना, पन्हाळा तालुका.
हो, कोल्हापूर जिल्हा, पन्हाळा तालुका.
मग आता इथं वस्ती किती, प पन्नास एक दोनशे लोक आहेत का?
हो होय, पाचशे बर बारीक मोठी पाचशे आहेत लोकसंख्या.
पाचशे लोकसंख्या, पाचशे लोकसंख्या आहे. तुमची उपजीविका साधना काय, म्हणजे इथं काय काय पिकतं?
काय आता डॅम झाल्यापासून ऊस थोडा थोडा लोक करतात, भात नाचना हेच आहे.
हां, ही भात नाचणी, वरी वरी होत नसेल.
वरी नाही कोण आता पूर्वीसारखं करत.
आणि आता प डॅमच्यामुळे ऊस ऊस ऊस.
ऊस ऊसाकडे लक्ष झालं.
आणि मग हा तुम्ही म्हणता ते कजरडा घाट, मग तो शिवकालीनच घाट आहे. हां,
शिवकालीन त्यावेळी शिवाजी महाराज ह्या घाटाने ये जा करायचं.
म्हणजे कोकणात खाली हा घाट खाली राजापूरला उतरतो, खाली कजरड गाव लागतं आणि कजरड गावातनं खाली राजापूरला.
हा, हो, राजापूर. काजळ.
तुम्ही ह्या घाटात जाता खाली?
हो, जातो की. आता प पूर्वीपासून पाहुण्या पाया संबंध असल्यामुळे आम्हाला ते जावंच लागते खाली.
अच्छा, म्हणजे ह्या घाटाकडे
आणि हे घा ह्या घाटाचं काम व्हावं, फुटावा घाट, ही आमची इच्छा आहे पूर्वीपासून.
हां, म्हणजे शासनाला तुमची हे आहे की की हे घाट तयार करावा पुढं
निवेदन आहे तसं. होय, जुना पूर्वीतला घाट आहे, शिवकालीन घाट आहे, त्यामुळे घाट हे फोडावा. बाकी सगळं घाट झालं, हेच काजिडा फक्त घाट, काजिडा पडसाळी घाट राहिला.
राहिला आहे का? आणि या डॅमला बारा महिने पाणी राहते का आपलं
बारा महिने मे महिन्यात.
जानेवारी फेब्रुवारीपर्यंत,
होय, मे महिन्यापर्यंत पाणी असतं.
मे महिन्यापर्यंत पाणी असते.
तोपर्यंत पाऊस चालू होतोय जो.
मग आता इथं मोडागडला लोक किती येतात म्हणजे वर्षाला साधारणपणे?
येतात आठवड्यातनं एक दोन ग्रुप, दोन तीन दोन तीन ग्रुप असतात.
दोन तीन ग्रुप, त्याच्यावरच आपलं तुझं चालू आहे सगळं.
होय.
काय मस्त वाटतं मित्रांनो, खरं सांगतो, एकदम शांत पक्ष्यांचा किलबिलाट आणि इथली नीरव शांतता, हेच इथलं खरं वैशिष्ट्य आहे. एक दहा मिनटं झालं मी इथं बसलोय, पण प्रत्येक एक क्षणोक्षण एक वेगवेगळा अनुभव इथे येतोय. बरं, तुम्हाला मुडागड जर बघायचं नसेल तर पडसाळी गावातून हे जो बंधारा आहे तो नक्की बघायला खूप छान वाटते आणि माझ्याशिवाय इथे कुणीच तुम्हाला दिसणार नाही. पांडुरंग भाऊ म्हणले की इथे शनिवार रविवार गर्दी असते, जेवणाची पार्टी वगैरे होत असते इथं, तर काय माहीत, पण आज रविवार आहे, पण आज अजून तर आम्हाला कोण दिसलं नाही, बहुतेक दुपारनंतर येत असतील इथं. सो मस्त वाटतंय. असे लांब जरा इथं असं मला थोडंसं हालचाल जाणवते, बहुतेक काहीतरी तिथं प्राणी असावं, पण काही दिसेना, खूप लांब आहे ते. तर असा होता हा पडसाळी डॅम. मित्रांनो, कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला मी रेकमेंड करीन की तुम्ही मुडागड जर केला तर इथे या. तर असा हा व्हिडिओ इथे एंड करतो. आता आपल्याला जायचं शिवगडवर. शिवगडवर आपल्याला कसा काय व्ह्यू बघायला मिळतोय, काय काय माहिती भेटत्या त्या किल्ल्याविषयी, हे सगळं जाणून घ्यायचं आहे. सो मित्रांनो चला, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू एक आडवाटेची भटकंती घेऊन.
आता जायचे होते ते दाजीपूर जंगलामध्ये असलेल्या शिवगडला. जंगलाच्या एका वेगळ्या डोंगरावर लक्ष वेधून घेतो असा हा शिवगड पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तिथल्या रोमांचकारी प्रवासासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा एपिसोड नक्की पहा.